नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. आज मी माझ्या लाडक्या मैत्रिणींसाठी घेऊन आलेली आहे स्पेशल अशी पाणीपुरीची रेसिपी. तर मला माहिती आहे माझ्या सर्वच मैत्रिणींना पाणीपुरी खूप जास्त आवडते, सर्वांनाच पाणीपुरी खूप आवडते, पण नेहमी नेहमी बाहेर जाऊन खाणं ते शक्य नसतं. तर घरी बनवण्याची पद सोपी पद्धत मी इथे पाणीपुरीची घेऊन आलेली आहे. स्पेशल माझ्या मैत्रिणीसाठी हा व्हिडिओ आहे. तर बघू शकता खूप टेस्टी अशी आणि झटपट बनणारी आणि सोप्या पद्धतीने ही आज आपण ही पाणीपुरी इथे बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाहेरच्यापेक्षा सुद्धा टेस्टी अशी आज आपण घरीच पाणीपुरी बनवणार आहोत. बाहेर जशी पाणीपुरी मिळते सेम तशीच पाणीपुरी आपण घरी बनवणार आहोत, त्याच पद्धतीने बनवणार आहोत, त्याच टिक्स आणि टिप्स वापरून. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे बघा मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर पाच सात लकू लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर दोन ते तीन अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. इथे घेतलेली आहे कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतलेले आहे पुदिन्याचे पानं आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथे बघू शकता फाईन अशी पेस्ट याची तयार करून घेतलेली आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा आपण एकदम फाईन पेस्ट केल्यामुळे जर आपण नाही हे पाणी गाळून घेतलं तरीसुद्धा चालते, परंतु आपल्याला तर ठेल्यावाल्यासारखी पाणीपुरी बनवायची आहे ना, तर त्यामुळे हे पाणी मी छान असं थोडं थोडं पाणी टाकून त्याच्यामध्ये गाळणीच्या सहाय्याने गाळून घेत आहे. तुमच्याकडे जर याच्यापेक्षा मोठी गाळणी असेल तर त्यामधून गाळून घ्या, त्यामुळे फास्ट होईल. बघा असं जो वरचा भाग आहे याच्यावरती थोडंसं जे जाडसर असं आपलं पुदिन्याचे पत्ते किंवा कोथिंबीर राहिलेली आहे ती बाहेर निघून जाते. आता हे पाणी टाकून मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता मसाले ॲड करायचे आहेत. इथे टाकलेलं आहे सुरुवातीलाच मी मीठ चवीनुसार, त्यानंतर अर्धा चमचा टाकलेला आहे मी इथे चाट मसाला, त्यानंतर अर्धा चमचालाही थोडं कमी टाकलेलं आहे मी इथे धने पावडर, त्यानंतर टाकत आहे काळं मीठ, त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला इथे जिरे पावडर.
आता लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस मी याच्यामध्ये टाकलेला आहे बघा. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करायचं आहे. सर्व मसाले आपले ॲड करून झालेले आहेत. इथे सर्व मसाले आपले ॲड करून झालेले आहेत. तर मी थोडी टेस्ट करून बघते. तर याच्यामध्ये मी थोडा मला आंबटपणा कमी वाटत आहे, तसंच थोडं मीठ टाकत आहे, थोडंसं टाकत आहे काळं मीठ. त्यानंतर टाकत आहे थोडंसं चाट मसाला परत आणि थोडासा अर्धापेक्षाही कमी लिंबाचा रस मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कारण थोडंसं मला अजून आंबट हवा आहे. जर हे पाणी तुमचं तिखट झालं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता, पण तिखट आपलं परफेक्ट झालेलं आहे. तर परत एकदा टेस्ट करून बघते. एकदम परफेक्ट असं आपलं पाणी तयार झालेलं आहे. तर आता आपण इथे कुकरमध्ये दोन ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत. यामध्ये मी रात्रभर हे पांढरे वाटाणे भिजत घातलेले होते, ते याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे मी मीठ चवीनुसार. त्यानंतर टाकायची आहे अर्धा चमचा हळद आणि कुकरला याचे दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बघा, तीन ते चार तास जरी वाटाणे भिजून घेतले तरीसुद्धा चालते. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडेच जे चिंचेचं पाणी मिळतं गोड ते आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे गरम पाण्यामध्ये एक तासभर चिंच भिजत घातलेली होती. आता ही हाताने व्यवस्थित पूर्ण मॅश करून घेणार आहे. मी गरम पाण्यामध्ये अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी चिंच भिजत घातलेली होती बघा. आता हाताने सर्व व्यवस्थित स्मॅश करून याच्यावर जो जो चिंचेचा कोळ आहे तो आपला व्यवस्थित प्रेस करून त्याच्यातला पूर्ण जो पल्प आहे तो त्या पाण्यामध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीने त्याला करून घेत आहे. तर आपण जे हिरवं पाणी होतं आपलं ते नाही गाळून घेतलं तरीसुद्धा चालतं, परंतु हे जे चिंचेचं आहे हे गाळून घ्यावंच लागतं, कारण चिंचेमध्ये भरपूर काड्या, कचरा, चिंचोके असं काही असतं, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला हे गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे.
मग अर्धी वाटी चिंचेला मी अर्धी वाटी गूळ पाण्यामध्ये भिजत घातलेलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे आपण छान गाळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मोठी गाळणी असेल तर त्यानेही तुम्ही गाळून घेऊ शकता. माझ्याकडे छोटी असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे, परंतु गाळणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने सर्व चिंच मी पाणी चिंचेचं याच्यामध्ये गाळून घेतले घेणार आहे. बघा, पाणी टाकून थोडं थोडं करून अशा पद्धतीने चिंच आपल्याला स्वच्छ पाणी टाकून थोडं थोडं पाणी ॲड करत गाळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून आपल्याला याला गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसवर बनवत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम कमी ठेवायची आहे. आता याच्यामध्ये टाकलेलं आहे मी जिरे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर लाल मिरची पावडर टाकलेला आहे. गॅसवरती पाच ते सहा मिनिट छान उकळून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. त्यामुळे काय होतं, जे चिंचेचा कच्चापणा आहे तो पूर्ण निघून जातो. इथे टाकलेला आहे मी चाट मसाला अर्धे चमचा. आता हे पाणी छान मिक्स करून आपल्याला चार ते पाच मिनिट गॅसवरती छान शिजून घ्यायचं आहे. त्यामुळे त्यातला चिंचेचा कडवा जो कच्चापणा आहे तो सुद्धा कमी होतो आणि थोडं हे जे पाणी आहे हे घट्ट पण बनतं. पाच मिनिट गॅसवरती शिजल्यानंतर हे पाणी बघू शकता, अशा पद्धतीने आपलं आंबट गोड चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे. आता इथे आपले जे पांढरे वाटाणे होते ते सुद्धा शिजलेले आहे, बघू शकता अशा पद्धतीने.
आता हेच पाणी निथळून मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आपले पांढरे वाटाणे. त्याच्यामध्ये बॉईल केलेले पोटॅटो हातानेच कुस्करून टाकत आहे. जास्त आपल्याला मॅश नाही करायचे आहे. आपल्याला जर सेम टे ठेल्यावाल्यासारखी टेस्ट पाहिजे असेल तर मॅश नाही करायचे. आणि आपले पांढरे वाटाणेसुद्धा छान शिजलेले आहेत, त्यामुळे त्यांनासुद्धा मॅश करायची गरज नाही आहे. मी त्याच्यामध्ये तीन बटाटे आता इथे मॅश करून टाकलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहे, त्यामुळे आपल्याला एकदम ठेलेवाल्यासारखी टेस्ट मिळणार आहे आपल्या पाणीपुरीची. इथे टाकलेले आहे मी जिरे पावडर, त्यानंतर चाट मसाला, त्यानंतर चवीनुसार काळं मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे त्या लोकांसारखीच जर आपल्याला पाणीपुरी बनवायची असेल तर याच्यामध्ये टाकलेलं आहे मी थोडं इथे जे आपण तिखट पाणी बनवून घेतलेलं होतं पाणीपुरीसाठी ते अर्धा चमचा पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे जे आपण आंबट गोड पाणी बनवलेलं होतं चिंचेचं ते सुद्धा अर्धा चमचा. यामुळेच येणार आहे एकदम ठेल्यावाल्यासारखी आपल्या पाणीपुरीला टेस्ट. बघू शकता दिसता क्षणी किती अप्रतिम दिसत आहे. आणि इथे मी ज्या बाजारामध्ये रेडीमेड पाणीपुरी पॅकेटमध्ये पुऱ्या मिळतात त्या तळून घेतलेल्या आहेत घरी. जर ह्या पुऱ्या मी तळताना दाखवल्या असता तर व्हिडिओ खूप लांब झाला असता, मोठा झाला असता, त्यामुळे मी ह्या आधीच तळून घेतलेल्या होत्या. आणि बघू शकता अप्रतिम अशी पाणीपुरी आपल्या इथे तयार होत आहे. इथे घेतलेला आहे मी एका वाटीमध्ये आपलं हिरवं पाणी, तिखट पाणी, त्यानंतर घेतलेली आहे थोडीशी शेव आणि त्यानंतर घेतलेले आहे चिंच आणि गुळ यांचं पाणी. जर घरी पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या आहे याचा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर या पुऱ्यामध्ये भरत असताना आपण जो पोटॅटो आणि पोटॅटो आणि हिरव्या पांढऱ्या वाटाण्याचा जो म बनवलेला होता रगडा तो याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा भरून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं जे तिखट पाणी बनवलेलं आहे हिरव्या मिरचीचं ते याच्यामध्ये भरून घेत आहे.
त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे मी आंबट गोड आपण जे चिंचेचं पाणी बनवलं होतं ते. बघा, अप्रतिम अशी ही आपली पाणीपुरी बनते आणि फास्ट बनते. आपण ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या रेडीमेडच्या आणून एकदाच डब्यामध्ये तळूनसुद्धा ठेवू शकतो. फक्त आपल्याला झटपट पाणीपुरी बनवून पाणीपुरीचं पाणी बनवून आपण ह्या खाऊ शकतो. तर दिसता क्षणी अप्रतिम अशी आपली पाणीपुरी दिसत आहे, एकदम टेस्टी अशी ही पाणीपुरी दिसत आहे. तर मी एक टेस्ट करून तुम्हाला सांगते की आपली पाणीपुरी कशी झालेली आहे. अप्रतिम अशी टेस्ट आपल्या पाणीपुरीची झालेली आहे. एकदम परफेक्ट ठेल्यावाल्यासारखी पाणीपुरी आपली झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Bharti's recipe corner ला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तोपर्यंत thank you.